देशात भ्रष्टाचार कमी करण्यासाठी केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार झटत आहे, तरी बी 2023 साली महाराष्ट्र हा देशात एक नंबरचा आलाय. आणि तो कशात? तर भ्रष्टाचारात. आणि भ्रष्टाचार कमी करण्याचा प्रयत्न कोण करतंय? तर सरकार करतंय, म्हणजे केंद्र सरकार करतंय आणि राज्य सरकार करतंय. NCRBच्या अहवालातून हे सिद्ध झालेलं आहे की महाराष्ट्र हा देशात भ्रष्टाचारामध्ये पहिला आलेला आहे. आता भ्रष्टाचार कुठं कुठं नसेल, तुम्हाला सांगतो, प्रत्येक कार्यालयात गेलं त्या प्रत्येक अधिकाऱ्याला लाख लाख, 2-2 लाख, 3-3 लाख पगार येत, तिथं भ्रष्टाचारच आहे. म्हणजे आजकाल अशी परंपरा पडून गेलेली की कोणतंही काम पैसे दिल्याशिवाय होत नाही, हे सर्वसाधारण माणसाला असं वाटायला लागले. आणि त्यामुळेच का काय मला सुद्धा वाटतंय, जे काही लाच लुचपत प्रतिबंधक विभाग आहे की तो सुद्धा भ्रष्टाचार होतोय म्हणूनच निर्माण केलेला आहे. म्हणजे हे अगोदरच माहित होतं की हे भ्रष्टाचार असा होणार आहे आणि त्याच्यासाठी हा विभाग लागणार आहे. आता हे जे काही एक नंबर मध्ये आलेलं आहे महाराष्ट्र, तर हे फक्त त्या NCRBच्या अहवालात आलेला भ्रष्टाचार आहे. मग असा आतून चालणारा किती असन? कारण तुम्ही कोणत्याही कार्यालयात जा, प्रत्येक माणूस तिथं टेबल चालवावा लागतो म्हणतो, टेबल. आता टेबल चालवणं म्हणजे काय? आणि यामुळं जे काही आज शेतकऱ्यांचं जे काही नुकसान होतंय याला कारणीभूत हे सगळे अधिकारी आहेत. नाहीतर जर चांगला अधिकारी असला तर कोणत्याच राज्यकर्त्याचा, कोणत्याच नेत्याचा किंवा कोणत्याच कार्यकर्त्याचा भ्रष्टाचार करायचा लाग नाही. एकच उदाहरण सांगतो, तुकाराम मुंडे साहेब. आज बी त्या माणसाचं महाराष्ट्रात नाव गाजतंय, कारण तो माणूसच तसा आहे. त्या माणसाच्या इतक्या बदल्या होतात, पण नियम म्हणजे नियम, काटेकोरपणे. जर असंच प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यानं तुकाराम मुंडे साहेबासारखं काम केलं तर भ्रष्टाचाराला थारा सुद्धा मिळणार नाही. आणि या सगळ्या अधिकाऱ्यांच्या गोष्टीमुळं सर्वसाधारण माणसावर आत्महत्याच्या करण्याच्या वेळे आल्यात आणि त्या आत्महत्यामध्ये बी महाराष्ट्र एक नंबरवर आहे. आणि त्यातली त्या शेतकऱ्याच्या संबंधित भ्रष्टाचार विचारूच नका. साधी सातबारा काढायची म्हणलं तर तिथून भ्रष्टाचार होतो, तर त्या शेतकऱ्याचा पूर्ण फेर होईपर्यंत त्याला विहीर लावायची. गंज शासन वेगवेगळ्या योजना राबवतंय, MREGची विहीर असती, घरकुलं असते, पण पैसे दिल्याशिवाय त्या माणसाचं काम होत नाही, त्या शेतकऱ्याचं, त्या घरकुलावाल्याचं अनुदान मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि त्यामध्ये आपला महाराष्ट्र एक नंबरवर आलाय. बरं, महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम राज्य म्हणतात, मग ते हे भ्रष्टाचारात का?
महाराष्ट्राचं उत्पन्न चांगलं आहे. महाराष्ट्र राज्यात मुंबई आहे जी देशाची आर्थिक राजधानी आहे, आणि एवढा भ्रष्टाचार या महाराष्ट्रामध्ये चालत असेल, महाराष्ट्र एक नंबरवर जर भ्रष्टाचार मध्ये येत असेल तर लाज वाटते मला याची. एवढे अधिकारी निर्धावलेले कस काय? कारण महाराष्ट्र एक नंबरवर भ्रष्टाचारात नेऊन ठेवला असेल तर फक्त या अधिकाऱ्यानं. मग यांच्यावर या राज्यकर्त्यांचा वचक नाही का? 2014च्या अगोदर काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेस वाटत होतं की यानं लय भ्रष्टाचार केला, लय भ्रष्टाचार केला आणि हे सरकार बदलल्याच्या नंतर सगळा भ्रष्टाचार बंद होईल. मात्र त्यानंतर ऑनलाईन सगळ्या गोष्टी झाल्या, पण आता तर जास्तीचाच भ्रष्टाचार दिसायलाय. आता काही भक्त राग येईन त्या भक्ताला, कारण भक्ताच्या डोक्यावर, बापाच्या डोक्यावरले केस बी काढून नेले तरी त्याला काही वाटणार नाही. मात्र त्यांच्या नेत्याबद्दल, त्यांच्या राज्यकर्त्याबद्दल बोललं ना तर आजकाल लय राग यालाय, लगेच त्या माणसाला ते ट्रोल करण्याचा प्रयत्न करतात. मात्र ज्या काही गोष्टी चालल्यात यावर कोणीच बोलायला तयार नाही. प्रत्येक जण हे भ्रष्टाचार वाढण्याचं मूळ कारण काय माहितीये का? ज्याचं त्याचं काम पडलं तो त्याचं काम साधून घेतो, त्याचं काम करण्यासाठी तो लाच देतो आणि दुसऱ्याला ज्ञान शिकितो, म्हणजे ज्ञान शिकितो. अशी ही परिस्थिती आहे आणि त्यामुळे हे भ्रष्टाचार वाढत चाललेला आहे. शेतकरी जर समजा एखादं महसूल विभागात गेला, त्याचं काम असेल तर ते कधीच सहजासहजी होत नाही. अशा बऱ्याच शेतकऱ्यांनी माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट केले आहेत की पैसे दिल्याशिवाय कोणतंच काम होत नाही. त्या शेतकऱ्याचा फेरफार असेल, त्या शेतकऱ्याची रजिस्ट्री नोंदवायची असेल किंवा एखाद्या शेतकऱ्याला रजिस्ट्री करायची असेल, असं कुठंच कोणतंच काम नाही की तिथं पैसे लागत नाहीत. म्हणजे असं वाटायला लागले लोकांना की ही सिस्टीम आहे, हा सिस्टीमचाच भाग आहे पैसे देणं म्हणजे, आणि हे दिल्याशिवाय कामच होत नाही. पण जे अधिकारी असे पैसे खातात, अरे तुम्हाला लाख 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 लाख, 2-2 लाख, 3-3 लाख पगारी आहेत, तरी तुम्ही जर पैसे खात असाल तर हे करताय कोणासाठी? अवलादी चांगल्या निघत नाहीत असे मोकार गोरगरिबाचे जर पैसे खाल्ले तुम्ही तर. लुळे पांगळे खुळे असे बरेच आहेत. मायबापाला तर हे अधिकारी असे पैसे खाणारे सांभाळतच नाहीत, मात्र त्याचे बी लेकरं बाळ त्याला सांभाळत नाहीत. अशी त्यांच्यावर परिस्थिती येते आणि मग त्याला शेवटी रडण्याचीच वेळ येते, कारण पाहणारा शेवटी देव आहे. तुमच्या कार्यालयाने किती CCTV कॅमेरे बसविले आणि काही केले, तुम्हाला वाटत असं आपण CCTV कॅमेऱ्याच्या बाजूनं पैसे घेतो, कॅमेऱ्यात दिसत नाहीत, पण वरचा कॅमेरा हा चालूच आहे. तुम्ही कितीही जपून केलं आणि कितीही लपून केलं तर त्या कॅमेऱ्यात दिसतंय. तो कॅमेरा म्हणजे देवाचा कॅमेरा आहे. शेवटी एक लक्षात घ्या, कितीही मोठा डॉक्टर असू द्या आणि तो जर मोठं ऑपरेशन करायला जात असेल ना, त्याला किती बी स्वतःवर विश्वास असू द्या की मी या पेशंटचं एकदम नंबर 1 ऑपरेशन चांगल्या प्रकारे करणार आणि या पेशंटला वाचवणार, तो पण डॉक्टर शेवटी देवाचंच नाव घेत असतो. तुम्ही बघत असाल आजकाल कोणत्याही दवाखान्यात गेल्यावर प्रत्येक दवाखान्यात कुठं गणपती, कुठं साईबाबा, कुठं तुळजाभवानी, म्हणजे प्रत्येक देवाचे ज्याची त्याची भक्ती असेल असं देवाचं मंदिर असते. काय कारण असेल त्याचं? तो किती बी डॉक्टर मोठा असला, किती शिकलेला असला, तर शेवटी देव आहे हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि जे असे भ्रष्टाचार करणार आहेत आणि त्यातली त्यात गोरगरीब जर शेतकऱ्याचे पैसे खात असतील तर त्याचं कधीच चांगलं होणार नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे जो काही महाराष्ट्र 1 नंबरवर ठेवलाय त्यामध्ये आत्महत्याचं प्रमाण असेल, गृहिणीच्या आत्महत्या असतील, बेरोजगार तरुणांच्या आत्महत्या असतील, शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील. साधं शेतकऱ्याला जर क्रॉप लोन घ्यायचं असेल तरी पैसे देऊन क्रॉप लोन घ्यावं लागते, म्हणजेच कर्ज घ्यायला सुद्धा पैसेच द्यावा लागतात, अशी आजची परिस्थिती आहे. त्यामुळं याला कुठंतरी बंधन हे स्वतः ज्याची त्यानं घातलं पाहिजे. सरकारी व्यवस्था आहे, मात्र या व्यवस्थेला बी <clears throat> सगळ्याच गोष्टीकडे लक्ष देणं होत नाही, कारण या गोष्टी कशा घडत्यात, काय घडत्यात हे ज्याची ते घडीत आहेत. मात्र त्यानं सुद्धा याचा विचार केला पाहिजे की आपण जे हे आपल्याला पगार असताना आपल्याला सरकार आपल्या कष्टाची कमाई देते, तरी पण जर आपण असे वरून पैसे खात असू तर आपल्याला याचे परिणाम भोगावे लागतील. जय महाराष्ट्र.